नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, U-DISE plus दोन हजार चोवीस पंचवीस करिता अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे आणि आता आपल्याला आपलं जे सत्र सुरू होणार आहे दोन हजार चोवीस पंचवीस या अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांचे प्रमोशन U-DISE प्लसच्या स्टुडंट पोर्टलवर करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण ते विद्यार्थ्यांचे प्रमोशन कसे करायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, U-DISE plus दोन हजार चोवीस पंचवीस ची महत्त्वाची अपडेट असणार आहे. U-DISE plus S D M S portal म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर आपल्याला विद्यार्थ्यांचे प्रमोशन करून घ्यायचे आहे आणि त्यासाठी कोणकोणते आपल्याला डॉक्युमेंट्स लागणार आहे किंवा कोणकोणते रेकॉर्ड लागणार आहे आणि ते कसे करायचे मोबाईलच्या सहाय्याने याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, U-DISE प्लसच्या S D M S पोर्टलमध्ये म्हणजे विद्यार्थी पोर्टलमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांचे जे प्रमोशन करायचे आहे त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ही जी साईट आहे सर्च करायची आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. तर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथे आपल्याला U-DISE प्लसवर क्लिक करून घ्यायचं आहे. इथे आपण क्लिक केल्यानंतर हा जो इंटरफेस आहे U-DISE प्लसचा हे पोर्टल आहे आणि इथून आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे अगोदर. तर बघा, लॉग इन करण्यासाठी आता अशा पद्धतीचा इथे इंटरफेस दिसणार आहे. इथे आपल्याला ज्या तीन रेषा आहे यावर जायचं आहे. यावर गेल्यानंतर आपल्यासमोर काही ऑप्शन तिथे येणार आहे लॉग इनचे आणि तिथे बघा एक ऑप्शन आलेला आहे log in for all modules म्हणून, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा, आता U-DISE plus अंतर्गत जे काही मॉड्यूल्स आहे म्हणजे टीचर पोर्टल असेल, स्टुडंट पोर्टल असेल किंवा प्रोफाईल असेल, तर ते सर्व इथे आलेले आहे. तर आपल्याला स्टुडंट पोर्टलवर जायचं आहे, त्यासाठी स्टुडंट मॉड्यूल जे आहे इथे आपल्याला जायचं आहे. तर यावर अगोदर गो करायचं आहे. गो गो करण्या अगोदर बघा मित्रांनो, इथे सिलेक्ट स्टेट म्हणून आहे, म्हणजे आपल्याला राज्य निवडून घ्यावं लागणार आहे. तर बघा, यावर आपण क्लिक केल्यानंतर इथे संपूर्ण राज्याची यादी येणार आहे. इथून आपल्याला आपलं महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि नंतर गो करायचं आहे. गो केल्यानंतर आता आपल्याला इथे लॉग इनसाठी सुविधा उपलब्ध होणार आहे S D M S पोर्टलची. तर बघा, आता इथे आपल्याला आपल्या शाळेचा स्टुडंट पोर्टलचा युजर I D आणि पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. तर बघा, मी आता लॉग इन करून घेतो. इथे लॉग इन करण्यासाठी आपण तिथे आपला शाळेचा I D जो आहे तो U-DISE code असणार आहे आणि पासवर्ड आपला असणार आहे कुठला तरी जो आपल्याला माहीत असणार आहे आणि खाली जो कॅप्चा आहे जसाच्या तसा तो तिथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, मी तो कॅप्चा टाकून घेतो आता.
तर मित्रांनो बघा, इथे आपण S D M S पोर्टलमध्ये आपला I D password टाकून आता आपण लॉग इन करून घेणार आहोत. लॉग इन इथे अशा पद्धतीने आपल्याला लॉग इन करता येणार आहे. आणि बघा, लॉग इन केल्याबरोबर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर बघा, इथे एक महत्वाची सूचना असणार आहे आणि इथे बघा सत्र आपल्याला दिसणार आहे दोन हजार चोवीस पंचवीस आणि हे मागचं तेवीस चोवीस. आणि इथे बघा सूचना दिलेली आहे. सरळ आपल्याला काय करायचं आहे, या सूचना वाचून घेतल्यानंतर आपल्याला सन दोन हजार चोवीस पंचवीस जे आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. आपल्याला विद्यार्थ्यांचे प्रमोशन करायचे आहे. तर बघा हा जो इंटरफेस आहे इथे आपल्याला स्कूल इन्फॉर्मेशन म्हणून आलेला आहे, याला आपल्याला सिम्पली क्लोज करून घ्यायचा आहे. इथे आपल्या शाळेची सामान्य माहिती असणार आहे. तर बघा याला मी क्लोज करून घेतो. क्लोज केल्यानंतर आता हे अशा पद्धतीचं दिसणार आहे आणि हे सत्र दोन हजार चोवीस पंचवीस असणार आहे. त्यामुळे इथे बघा सर्व जे आहे इथे आपल्याला झिरो झिरो दिसणार आहे, कारण इथे अजूनपर्यंत विद्यार्थी आलेले नाही, कारण आपण प्रमोशन करायचं आहोत. तर मित्रांनो बघा, आता इथे प्रमोशन करण्यासाठी मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. सर्व गोष्टी आपल्याला समजणार आहे, फक्त आपल्याला स्किप न करता व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा इकडे इकडे जे ऑप्शन दिलेले आहे यामध्ये आपल्याला एक प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी म्हणून आहे, यामध्ये जायचं आहे. प्रोग्रेशन ऍक्टिव्हिटी या टॅबवर आपल्याला जायचं आहे आणि इथे आपण क्लिक केल्यानंतर बघा प्रोग्रेशन मॉड्यूल म्हणून येणार आहे आपल्यासमोर अशा पद्धतीने. तर इथे view summary, promotion summary, section wise आणि फायनलाइज प्रोग्रेशन असे तीन टॅब आहे आणि इकडे प्रोग्रेशन मॉड्यूल आणि गोचं एक बटन आहे छोटंसं, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा यावर क्लिक केल्यानंतर आता इथे सॉरी नो रेकॉर्ड फाउंड म्हणून आलेला आहे, म्हणजे इथे अजूनपर्यंत कुठलेही प्रमोशन वगैरे झालेले नाही त्यामुळे किंवा केलेले नाही, त्यामुळे अशा पद्धतीचं ते दिसत आहे. तर आपल्याला आता प्रमोशनची सुरुवात करायची आहे. तर त्यासाठी वर बघा इथे आपल्याला सिलेक्ट क्लास आणि सिलेक्ट सेक्शन आणि गोचं एक बटन आहे. तर इथे सुरुवातीला आपल्याला ज्या वर्गाचं प्रमोशन करून घ्यायचं आहे ते वर्ग आपल्याला सिलेक्ट करावा लागेल. जसा मी पहिला वर्ग सिलेक्ट करतो, त्यानंतर सिलेक्ट सेक्शन करायचं आहे. जे काही सेक्शन असेल, एकापेक्षा जास्त असेल तर तिथे येणार आहे ते, आणि एकच असेल तर ते ते सुद्धा येणार आहे. तर बघा मी पहिला वर्ग सिलेक्ट केला, सेक्शन ए सिलेक्ट केला आणि आता तिथे जे गोचं बटन आहे त्यावर मी क्लिक करून घेणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आता बघा आपल्या शाळेमध्ये मागच्या सत्रात जे पहिलीचे विद्यार्थी होते त्या संपूर्ण विद्यार्थ्यांची यादी इथे येणार आहे, आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे ते होत आहे. तर बघा हे संपूर्ण विद्यार्थी माझ्या शाळेचे चार विद्यार्थी होते, ते संपूर्ण विद्यार्थी इथे दिसत आहे आणि अशा पद्धतीचं तिथे दिसत आहे. तर नेमकं आता इथे काय करायचं आहे बघा, इथे आपल्याला त्या विद्यार्थ्याचे प्रमोशन करण्याकरता बघा विद्यार्थ्याचं नाव आहे, प्रोग्रेशन स्टेटस आहे, तिथे सिलेक्ट म्हणून आहे, तिथे आपल्याला सिलेक्टवर जर आपण क्लिक केलं तर नेमकं काय करायचं आहे, प्रमोटेड, not pass, दोन चार ऑप्शन आहे. तर आपल्याला प्रमोशनच करायचे आहे प्रत्येकाचे, तर प्रमोटेडवर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर इथे मार्क दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे मित्रांनो आपल्याला विद्यार्थ्यांचे प्रमोशन करताना आपल्याला त्या विद्यार्थ्याला किती पर्सेंटेज आले होते परीक्षेमध्ये ते पर्सेंटेज इथे टाकावे लागणार आहे. तर ते सुद्धा आपल्या जवळ असणं आवश्यक आहे. गेल्या वर्षी सुद्धा आपण हा व्हिडिओ बघितलेला होता या संदर्भातला, थोडेफार बदल आहे परंतु जवळपास काम सारखंच आहे. तर बघा इथे पर्सेंट आता जे काही असतील तो रेकॉर्ड आपल्याकडे असायला पाहिजे आणि ते पर्सेंट टाकल्यानंतर समोर बघा number of days school attended म्हणजे त्याचे उपस्थितीचे जे दिवस होते संपूर्ण वर्षामध्ये ते सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. तर बघा ते सुद्धा मी इथे टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर एवढी माहिती भरल्यानंतर आता समोरचं जे आहे स्कूलिंग स्टेटस दोन हजार चोवीस पंचवीस, तर इथे आपल्याला जर सिलेक्ट केलं आपण studying in same school, left school with T C, तर या दोनपैकी काय आहे म्हणजे तो विद्यार्थी याच शाळेत शिक शिकणार आहे की तो टी सी घेऊन गेलेला आहे, अशा पद्धतीचे तिथे दोन ऑप्शन असणार आहे. जर पहिल्या वर्गाचे प्रमोशन असेल तर बहुतेक स्टडिंग इन सेम स्कूल येणार आहे, कारण तो विद्यार्थी आपल्याकडेच राहणार आहे. परंतु शेवटच्या वर्गातले जे विद्यार्थी आहे, जसे माझ्याकडे चौथीचे जे विद्यार्थी आहे त्यांचं प्रमोशन करताना आपल्याला हा खालचा ऑप्शन वापरावा लागणार आहे. तर बघा सध्या मी पहिलीच्या वर्ग पहिल्या वर्गाचं करत आहो आणि हे हे जे विद्यार्थी आहे हे माझ्या शाळेत इथेच राहणार आहे सेम स्कूल, त्यामुळे मी यावर क्लिक करतो. हे खूप महत्वाचं असणार आहे मित्रांनो. बघा आता त्या विद्यार्थ्याचं दुसरीमध्ये प्रमोशन होत आहे, choose section to be promoted, तर क्लास तिथे आपोआप येणार आहे. सेक्शन आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे एकच सेक्शन आहे तर मी सिलेक्ट केलं आणि आता याची संपूर्ण माहिती आपण भरलेली आहे. तर बघा प्रमोटेड त्याचे मार्क भरलेले आहे, त्यानंतर त्याचे दिवस किती दिवस उपस्थित होता, त्यानंतर स्टेटस भरलेला आहे, तिथे आपण सेक्शन सिलेक्ट करून घेतलेला आहे. आता स्टेटस पेंडिंग दिसत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला अपडेटवर क्लिक करायचं आहे. अपडेट केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचं प्रमोशन होणार आहे. तर बघा मी अपडेट करतो आणि इथे एक मेसेज येणार आहे स्टुडंट डिटेल अपडेटेड सक्सेसफुली म्हणून, म्हणजे त्या विद्यार्थ्या विद्यार्थ्याचं प्रमोशन आपण सक्सेसफुली केलेलं आहे. तर बघा डन म्हणून आलेलं आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्याचं प्रमोशन झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो मॅन्युअली आपल्याला प्रत्येक वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याचं प्रमोशन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्याचे पर्सेंटेज किती असणार आहे, त्याचे उपस्थितीचे दिवस वगैरे हे सर्व रेकॉर्ड आपल्यासोबत ठेवायचं आहे आणि त्यानंतरच हे भरायला घ्यायचं आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे, फक्त आपल्याकडे ते रेकॉर्ड असायला पाहिजे आहे. तर मित्रांनो बघा इथे आपण एका विद्यार्थ्याचं प्रमोशन करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला अशाच पद्धतीने प्रत्येक वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याचं प्रमोशन करून घ्यायचं आहे आणि सर्व विद्यार्थ्याचे प्रमोशन झाल्यानंतर आपल्याला बघा त्या वर्गातील संपूर्ण विद्यार्थी झाल्यानंतर इथे खाली एक फायनलाइजचं बटन असणार आहे, यावर फायनलाइज ते करून घ्यायचं आहे ते प्रमोशन. आता मी फक्त एका विद्यार्थ्याचं केलं आहे, त्यामुळे मी फायनलाइज नाही करू शकत, परंतु आपल्याला सर्व विद्यार्थ्याचे त्या वर्गातील झाल्यानंतर त्या वर्गाचं फायनलाइज करायचं आहे आणि अशाच पद्धतीने प्रत्येक वर्गाचं झाल्यानंतर आपल्याला फायनलाइज प्रोग्रेशन म्हणून जे आहे हे सुद्धा आपल्याला करावं लागणार आहे. तर याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण बघणार आहोत छोटासा, परंतु आपल्याला आपल्या मोबाईलवरून युडायस प्लसमध्ये आता विद्यार्थ्याचे जे प्रमोशन करायचे आहे ते कशा पद्धतीने करायचे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.